नरखेड तालुक्यातील पिपळा केवळराम या गावात स्वच्छता, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, सांडपाण्याची व्यवस्था व्यवस्थित असून एक पत्रकार सर्रासपणे गावची बदनामी करत असून ग्रामविकास अधिकाऱ्याला वारंवार पैशाची मागणी करत आहे. तरी याची रीतसर तक्रार गावातील नवनियुक्त सरपंच पोलीस स्टेशन नरखेड या ठिकाणी करणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे.
वैकुंठ बोबडे. मी रहिवासी केवळाम पिपळा.
मला घरकुल मिळाले आहे.
मला घरकुल मिळाले.
संडास बाथरूम आहे.
माझ्या घरी संडास बाथरूम तयार सगळं झालं आहे.
नळाला पाणी येते.
हो हो.
टोट्या लावलेल्या आहे.
हो हो.
पुन्हा काय आहेत मग तुमची समस्या?
काहीच नाही आहे आमच्या समस्या.
तुमचा परिसर स्वच्छ आहे?
हो हो.
डुकराचा त्रास आहे?
नाही ना, आम्हाला येते पण त्या गाईपाशी येते.
हा,
आम्हाला का करायचं आहे ढोकलायचे?
अच्छा. समोरची काही समस्या?
नाही नाही, काहीच नाही.
मस्टरचे पैसे निघायचे आहे.
हो, मस्टरचे पैसे पाहिजे धालोऱ्याच्या पोट्यापासून.
हां, अच्छा, देणार आहे म्हणे ना?
कवा
नाही देणार आहे म्हणे का?
देणार नाही, तुम्ही भेट द्या.
अच्छा
देणार म्हणजे देणार, असं कोणाचं नाही.
अच्छा.
माझे नाव सचिन सुदामजी चिपडे, पिपळा केवळराम येथील रहिवासी आहे. वार्ड नंबर 2 मध्ये माझं घर आहे. आणि मागील जे पत्रकार आले होते मंगेश गोराडे, हे केळोदमधील, त्यांनी
रहिवासी.
ते मुक्कामी होते केळवदचे, पण त्यांनी आम्हाला सांगितले होते की नागपूरचे आहेत आणि माझ्या घरी संडास पण आहे आणि घरकुल यायचं आहे, तर यावेळेस घरकुल येणार आहे. आणि जे त्यांनी जे आम्हाला गव्हर्नमेंटचे माणसं आहेत हे म्हणून आम्हाला विचारणी केली होती, म्हणून आम्ही त्यांनीच ते खोटं नाटं सांगितलं होतं. पण आता जे सरपंच आहे श्री माननीय दिलीपरावजी चांदूरकर, हे यांनी सांगितले की तुमचे घरकुल पण येतील आणि तुमच्या ज्या समस्या आहेत त्या पण दूर होतील आणि ज्या नळ आल्यानंतर जे पाणी सुटतात त्यांना टोट्या लावण्याचं काम पण ते करत आहे.
मी नामदेव शंकरराव जितोडे बोलतो पिपळ्यावरून. जे काही बाहेरून आलेला पत्रकार आहे त्यानं ते खोटं नाटं बोललं आहे, नाही तर आमच्या गावाची परिस्थिती चांगली आहे.
अधिक काही समस्या आहे का?
नाही मग कोणती समस्या आहे?
नाही नाही, तुमच्या इथे संडास आहे, बाथरूम आहेत.
आमच्या इथं सगळे संडास आहे, बाथरूम आहे, रोड चांगले आहे,
हां, पाण्याची व्यवस्था?
पाण्याची व्यवस्था चांगली आहे.
पाणी भरपूर येते.
हो,
तुमच्या इथं काही लेडीज अशा रोडवर कपडे धुतात.
खोटी गोष्ट आहे, खोटी गोष्ट आहे.
हां, आपण आपली सुरक्षा स्वतःच केली पाहिजे ना.
हो हो.